नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये फोर टक्स ब्लाऊजचं पेपर पॅटर्न आणि शिवण करताना नेमकं काय चुकतं फोर टक्स ब्लाऊजमध्ये ते सुद्धा बघूया आणि आपली जी कप साईज असते ती चपटी येऊ नये त्यासाठी काय करणार हे आपण कटिंगमध्ये सुद्धा बघूया आणि शिवणामध्ये सुद्धा बघायचं आहे. त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता सर्वप्रथम मी इथं 14 उंची घेतली ब्लाऊजची. 14 उंची घेतल्यानंतर ही चौथी छातीचं माप आहे. शोल्डर 5.5 घेतलं आहे आणि 2.25 गळाखोली घेतलेलं आहे. हे अंतर व्यवस्थित ठेवायचं आहे, कुठेही ब्लाऊज चुकत नाही. आणि गळाचा आपला 6 इंचचा पुढचा गळा घ्यायचा आहे. मुंडासुद्धा आपण 5.5 घेतलेला आहे, चौथी छातीचा आहे म्हणून 5.5 घेतला आहे. इथं आपण व्यवस्थित माप यावं म्हणून माप जोडून घेतलं आहे. अंतरपट्टीने जोडायचं हे उभं आपण अंतर जोडलं. इथं छातीचा चौथा घेतला आहे. मग चौथी छातीची ही घडी 10ची येते, म्हणजे 8.5 चौथा येतो, परत 1.5 इंच मिळवा, म्हणजे पूर्ण 10ची घडी घ्यायची. हे माप अगदी चौथी छातीचा 4 भाग करायचे टेपचे आणि चौथा काढायचा आहे. आता मागचा मुंडा 1.25 इंच, पुढचा मुंडा 0.75 इंच, याप्रमाणे मापे घेऊन आणि आकार द्यायचा आहे. आकार दिल्यानंतर 6 इंचचा पुढचा गळा घेतला आहे. चौकोन बॉक्स तयार केला आहे, ते पट्टीने जोडून घ्यायचं आहे अंतर आणि आधी गोल आकार द्यायचा आहे. गोल आकार दिल्यानंतर इथं आपण व्यवस्थित माप यावे म्हणून चारी बाजूने आपण चौकोन करून हे अंतर मोजून पट्टीने रेष देऊन घेतली आहे. त्याच्यानंतर योगपट्टी 2-2 इंच अंतर घेतले दोघी बाजूने आणि वरती अर्धा इंच घेतले. योगपट्टीचा आकार देणे, एक योगपट्टीचा आकार देत असतो तेव्हा असा खोल आकार द्यायचा आहे. योगपट्टी गोल आकारामध्ये घ्यायची, म्हणजे आपला जो कप साईज असते ती गोल आकारात व्यवस्थित बसते. आपण इथं 1 इंच पुढे अंतर घेतले, पुढच्या भागाला आहे ना आपण 1 इंच अंतर पुढं कापून घ्यायचं आहे, कारण की आपण जेव्हा टक्स देत असतो ते अंतर आपलं तिथं जातं. मग त्यासाठी आपण जर पुढे अंतर जर घेतलं नाही तर टक्स दिल्यानंतर आपला पुढचा भाग कमी होतो. मग कमी झाल्यानंतर आपला पुढचा भाग कमी झाल्यानंतर आपलं ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी आपण काय करणार तर पुढे हे अंतर वाढून घ्यायचं आहे. आता योगपट्टी मी कापून घेतलेली. पुढचा भाग मुंड्याचा जो भाग असतो तो थोडा 0.25 इंचमध्ये घेऊन तो कापलेला आहे. आता हा पुढचा भाग पूर्ण तयार झाला. आता बाहीसुद्धा बघा, बंद बाजू आपल्या बाजूने घ्यायची, म्हणजे आपण बसलोय त्या बाजूने बंद बाजू घेतलेली. त्यानंतर 8.5ची घडी घेतली. कुठेही वाढवायचं नाही, छातीचा चौथा घ्यायचा आहे फक्त घडीसाठी, कोणतंही अंतर वाढवू नका आणि चौकोन बॉक्स तयार करा. ही लहान बाई आहे मग 2.5 इंच अंतर घेतलेलं आहे. जर मोठी बाई असली कोपरपर्यंत तर 3 इंच अंतर घ्या आणि खूपच मोठी असली तर 3.5 घ्या. हेच माप ठराविक ठेवायचं आहे, कोणताही माप बदलायचं.
तर आता आपण कटिंगचा व्हिडिओ बघूया. तर आता हे पूर्ण पॅटर्न ठेवून जे पॅटर्न काढलेलं आहे ते पूर्ण ठेवायचं आहे, फक्त बंद बाजू लक्षात ठेवायची. मागच्या बाजूने ही ब्लाऊज पीसची सुद्धा बंद बाजू घ्यायची, पेपरची सुद्धा बंद बाजू घ्यायची. हे लक्षात ठेवलं की आपलं ब्लाऊज कुठेही चुकत नाही. इथं थोडा अर्धा इंच वरती घेतले, कटिंग करताना लक्षात ठेवायचं आहे तसं पूर्ण आखून घ्यायचं आहे. खूप अंतर काही काही वेळेस खूप जास्त प्रमाणात अंतर वाढलं जातं, तसं न करता अगदी परफेक्ट तंतोतंत जसं आहे तसं ठेवायचं आणि मार्किंग करायची. इथं इथं योगपट्टी आपण ठेवली, योगपट्टीचं अंतर आपण त्याच पद्धतीने फक्त अर्धा इंच वाढवायची योगपट्टी, कारण की शिवताना आपलं खालचं अंतर शिवलं जाणार आहे, मग ती कमी पडेल, त्यासाठी फक्त योगपट्टीचा अर्धा इंच खालच्या बाजूने वाढून घ्यायचे. आता ही बाही कटिंग करून घेतली. पूर्ण कटिंग केल्यानंतर आपण शिवणाचा व्हिडिओसुद्धा अगदी सोप्या पद्धतीत बघूया. पूर्ण व्हिडिओ बघा. नवीन बघणारे असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि सोपी पद्धतसुद्धा तुम्हाला माहिती मिळत राहील. त्यासाठी नवीन शिकणारे असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. VARSHA DESIGNER म्हणून माझा चॅनल आहे, तो तुम्ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतरच पूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. मग त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओ बघता बघता लाईक करायला विसरू नका. आता हा मागचा भाग शिवण करून झालेला आहे आपला. पूर्ण शिवण केल्यानंतर टक्स देण्याची पद्धत बघूया. टक्स देताना आपण काय करतो, इथं अंतर शोल्डरचा मध्ये न घेता थोडं 3.75 इंच म्हणजे छातीनुसार माप घ्यायचं आहे आपलं. शोल्डरचा मध्ये घेतला तर थोडा बाहेरच्या अंतरावर जातो. कप साईज मोठी असली तर चालतं शोल्डरचा मध्ये, जर कप साईज कमी असली तर शोल्डरचा मध्ये केलेला चालत नाही. इथं मी 3.75 इंच मधला जो टक्स आहे त्याचं अंतर घेतलं, 1.5-1.5 इंचच्या अंतरावर असं सगळे घेतले. फक्त जो पुढचा आहे तो 1 इंचच्या अंतरावर घ्या आणि थोडा तिरपा घ्या. घेताना आपण या पद्धतीने टक्स दिले तर कोणतेही ब्लाऊज चुकणार नाही. फोर टक्स ब्लाऊज कितीही कप साईजचं असू द्या पण खूप छान बसतं, कटोरीसारखी ही छातीत व्यवस्थित बसतं, कुठेही दाबल्यासारखं होत नाही. नाही तर फोर टक्स ब्लाऊज म्हणजे खूप दाबले जाते, मग बऱ्याचशा बायका शिवत नाही. पण आता जेणेकरून शिवणीची पद्धत जर व्यवस्थित ठेवली तर आपलं ब्लाऊज व्यवस्थित येतं. आता इथं आपण 1 इंच अंतर वाढवलेलं होतं, ते 1 इंच अंतर वाढवलेलं आपण वाढवले तर ते अंतर इथं आपण दाबण्यामध्ये घेतले. आता टक्स देताना थोडं 0.75 इंचच्या अंतरावर शिवण करायचे प्रत्येक टक्सचं. ज्या पद्धतीने आपण मार्किंग केली त्याच पद्धतीने पूर्ण टक्स शिवण करून घेतले.
जर आपल्याला थोडा डाऊट वाटत असेल ना की आपला टक्स व्यवस्थित आला नाही तर परत काढून घ्या आणि परत शिवण करायचं आहे, पण टक्सची शिवण व्यवस्थित एकसारखं असावे. आता योगपट्टी जोडताना आपण खाली ब्लाऊज पीसचा कपडा, वरती अस्तरचा कपडा, योगपट्टीचं अंतर अर्धा इंचच्या अंतरावर शिलाई मार्जिन घ्यायची आहे. खूप कमी घेतली तर आपलं ब्लाऊज निघून जाते, शिलाई निघून जाते. त्यासाठी आपण काय करणार, आपली फिनिशिंग ब्लाऊज व्यवस्थित दिसावे त्यासाठी अर्धा अर्धा इंचचं शिलाई मार्जिन घ्यायचीच आहे. आता ही पूर्ण शिवण केलेला कपडामध्ये घेतलेला आहे, तो आता काढून घ्यायचा आहे. तो बाहेर काढल्यानंतर जे अंतर आपले जास्त आलेले आहे ते कापून घ्यायचं आहे. तिरपं कापायचं आहे, आपल्या कमरेसाठी तिरपं लागते हे, आणि पुढचा भागसुद्धा थोडा तिरपा काढायचा आहे. आता इथं आपण मग शिवणामध्ये थोडा व्हिडिओ माझा मोबाईल तिरपा लावला गेलेला होता, त्यासाठी थोडा शिवताना थोड्या आलेला नाही आहे, तर तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते, त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. ज्या मैत्रिणींना काही वाटत असेल त्यांनी कमेंट्स करा, त्यावर परत व्हिडिओ तयार करेल आणि व्यवस्थित समजून सांगेल. नेमकं कुठे चुकतंय हे मला नक्की सांगा. आता इथं डापटीप टाकून घेतली. हुकपट्टी आयपट्टी लावताना मी बरेचसे व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवत नाही आहे. आता ही हुकपट्टी झाली, आता आयपट्टी लावून झाली. गळा कापताना गळा किती इंचचा हवा असेल स्वतःच्या उंचीनुसार गळा घ्यायचा असतो. इथं बऱ्याचशा महिला काही कटिंग करताना 6 इंचचा घेतला मग प्रत्येकी 6 इंच घेतात असं नाही, आपली स्वतःची उंची त्यानुसार गळा घ्यायचा आहे. खूप उंचीची बाई असेल तर 7 इंचचा सुद्धा चालतो, खूप कमी उंचीची बाई असेल तर तिला 5, 5.25, 5.5चा चालतो. तर आपला गळा कापताना आपण गोल आकार आला की नाही हे चेक करायचं, नंतर शिवण करायचं. आता शोल्डर उतरताना बऱ्याच महिलांच्या खूप प्रॉब्लेम असतात की शोल्डर उतरते, तर शोल्डर उतरू नये त्यासाठी काय केलं मी इथं अर्धा इंच पुढे घेतलेले आणि मग इथं अशी तिरपी रेष देऊन घेतली. म्हणजे तिरपं ब्लाऊज कापायची गरजच नाही, शिवतानाच तिरपं येतं. तर ही आयडिया नक्की तुम्ही ट्राय करून बघा. ज्या मैत्रिणींची शोल्डर उतरत असेल त्यांनी नक्की ट्राय करा. आणि पायपिंग पट्टी जे लावताना आपण काय करणार, 1 इंचच्या पट्ट्या तिरप्या कापायच्या आहे. तिरप्या कापल्यानंतर ही पट्टी उलट पडत नाही आणि जोडताना सुद्धा तिरप्यात जोडायचं आहे. खूप मोठा गळा असेल तर 3 पट्ट्या घ्या, नॉर्मली गळा असेल तर 2 पट्ट्यांमध्ये भरपूर होतं. कधी कधी कपडा खूप कमी असतो, त्यासाठी हे पट्ट्यांची सुद्धा ॲडजस्टमेंट आधीच करावी लागते. आता पायपिंग म्हणजे मी काय करते, सिंगल पट्टीची आधी टीप पूर्ण घालून घेते पूर्ण गळ्यासाठी, नंतर परत ती दुमडून घ्यायची आहे, नंतर परत ती फोल्ड करायची म्हणजे मधल्या बाजूने दाबायची ती. या पद्धतीने 3 स्टेपमध्ये ही पायपिंग असते. पण पायपिंग 3 स्टेपमध्ये असते, पण मग ब्लाऊज घातल्यानंतर ती उचकत नाही आणि वरतीसुद्धा तरंगत नाही, व्यवस्थित बसतं. ब्लाऊज घातलं की ती व्यवस्थित दाबली जाते. ही पायपिंग नक्की ट्राय करून बघा. पायपिंग झाल्यानंतर दोघी भाग आपण शिलाई मार्जिन म्हणजे फिटिंगसाठी दोघी भाग एकमेकावर ठेवून घेतले आणि जास्त भाग असेल तो कापून घ्यायचा आहे. शोल्डरचा सुद्धा जास्त भाग असेल तो कापून घ्यायचा आहे, पाहिजे तेवढी. आता ही चौथी छातीचं आहे, चौथी छातीला 2.5 इंच भरपूर होती शोल्डर, अडीचसुद्धा कमी, कोणाकोणा महिलांना खूप कमी लागते, मग तीसुद्धा कमी करता येते. तर या पद्धतीने कापून घ्यायची. आपल्याकडनं जास्त जरी झाली तर कापून घ्यायची आणि मग शिवण करायचे, काही प्रॉब्लेम येत नाही. नाही तर बऱ्याचशा महिला काय होतं, पेपर पॅटर्नमध्ये जे केलेले तेच परत शिवणामध्ये तसंच करणार, तसं नाही. शिवण करताना तुम्हाला वाटलं की ही खूप मोठी वाटते, मग ती कापून घ्या, काही फरक पडत नाही. आता हे डबल टीप घालून घेतली आणि मग फिटिंगची टीप, फिटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. सोपसोप्या नॉडपासून तर लटकनपासून बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले, ते खूप मागे गेले असतील, तुम्हाला दिसत नसतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आता या पद्धतीने आपण फिटिंग करून घेतली. उलट्या बाजूने सुद्धा टिपा, 3 टिपा किंवा 4 टिपा घालायच्या फिटिंगसाठी, जास्त टिपा घालायच्या नाही. जर मुंड्यामध्ये थोडा घोळ येत असेल तर काय करायचं, गोल टीप घालून घ्यायची, थोडी मुंड्यात थोडी जास्त टीप गोल टाकून घ्या, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. आता इथं मी 3 टिपा सरळ असं टाकून घेतले आहे. तुम्हाला फोर टक ब्लाऊजचं ही सोपी माहिती दिलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही फोर टक ब्लाऊजचं तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. कप साईज या पद्धतीने बसेल.